नमस्कार शेठ.
काय बोलताय सर, कसे आहात तुम्ही?
काय बोलताय? आज दिनेश खांबे अंपायरसाठी आहे.
येस, आमची मॅच पण याच्यानंतर.
याच्यानंतर आहे ना?
हो.
निलय आपला सोलकर. आजचा ऑर्गनायझर आहे ना सोलकरवाडी आहे. बाकी अजय खाडेने काय डाय मारली यार, लागलं त्याला ह्याच्या गावात.
दाखव.
काही नाही, क्रिकेटमध्ये चालतं.
चाल आवा, ए आवा, तू दे ना व्हाईट.
White ball.
नमस्कार, मी रमेश गोडे, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. ठाण्याला आहे आणि आज चाललेलं आहे ना खेळायला. आमच्या वाडीतली सगळी पोरं आहेत. तुषार आहे इथे, इकडे आपला किंदळकर, शुभम किंदळकर, सगळे आहेत. वाडीतले पोरं आहेत सगळे. मागे निम्या वगैरे आहे. आणि आम्ही आता बससाठी उभे आहे इथे. बस किती वाजता येते काय माहिती. आमचा आहे 11:30चा टायमिंग आहे. आणि बघा लाईन बघा, सगळे वाडीतले पोरं आहेत. अर्धी टीम आहे ना पुढे गेले आणि आम्ही तर थांबलोय, पण गाडीच येत नाही. या सगळ्या AC गाड्या, इलेक्ट्रिक गाड्या येतात आणि पुढे जात आहेत. जाते जाते, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, लाईनीत लाईनीत आली बुवा एकदाची. हो काका काका, तो लाईन में है ना हम लोग.
लाईन में आहे लोक.
चाव. गाड्या आहेत ना टायमिंग वरती नाही आहेत, म्हणजे भरपूर लेट आहे. अर्ध्या अर्ध्या तासानंतर गाडी आहे. ठीक आहे, आम्हाला भेटली मस्त बसायला. शास्त्रीनगरला जायचं आहे. आजची मॅच आहे ना ती शास्त्रीनगरला आहे. तर बघूया, सगळ्या वाडीतल्या एंट्री आहेत, म्हणजे वाडीतल्या टीम आहेत सगळ्या. वाडी मर्यादित आहे आज. आजचे 16 टीम आहेत. इंटर संगमेश्वर पॅक झाले आणि विलाज नाही, उभ्यानी जावं लागणार आहे. मागे कोण भामटे आहे, गॉगल लावला नाही भरपूर दिवसानं.
उत्सुकता ठाण्याच्या गाव गोल ग्राउंडमध्ये खेळण्याची.
हा हा भाऊ आहे ना गावावरून आलाय आपला काष्टेवाडीतला, योगेश ना, योगेश. किती गावावरून आलेत पोरं खेळायला? गावावरून आलेत
गावावरून 4 जण,
चौघ जण गावावरून आलेत ना.
5 जण, सॉरी 5 जण.
आणि मेन म्हणजे ना आमची मॅच यांच्याबरोबर आहे. सगळे आहेत ना डिंगणी गावातले भरपूर जण आहेत. टीम डिंगणी गावातले भरपूर आहेत ना टीम. आणि संगमेश्वरमध्ये सगळ्या, आणि कोणी ऑर्गनाईज केले ना त्यांना पण जाऊन आपण भेटूया.
आणि खास करून आमच्या दोन्ही पेमदवणी ए टीम आणि बी टीम डिंगणी गावाबरोबर लागले. एक तर बांदेवाडी, एक काष्टेवाडी.
घेवडेवाडीच्या म्हणजे जास्त टीम डिंगणी गावातल्याच आहेत.
गेवडवाडीची ए आणि बी टीम बरोबर.
चला प्रवास चालू झालेला आहे बसमधला आहे बघा.
मिलिटरी ग्राउंडमध्ये आलेला आहे आणि हे बघा सगळ्या वाडीतल्या टीम आहेत आपल्या. संगमेश्वर, इंटर संगमेश्वर. नमस्कार शेठ,
काय बोलताय सर, कसे आहात तुम्ही?
काय बोलताय? आज दिनेश खांबे अंपायरसाठी आहे,
येस, आमची मॅच पण याच्यानंतर.
याच्यानंतर आहे ना निलय आपला सोलकर.
हो,
आजचा ऑर्गनायझर आहे ना सोलकरवाडी आहे. बाकीचे गेले कुठे?
बाकीचे ते काय लाईनमन आहेत आणि बाकी
अच्छा, सगळे लाईनीवरती पोरं वगैरे उभी आहेत. आणि आज टीम किती आहेत?
आज 16 टीम आहेत.
16 टीम. इंटर म्हणजे वाडीतले आहेत ना फक्त?
हा, वाडी मर्यादित.
इंटर संगमेश्वर. आणि जास्त टीम आहेत ना डिंगणी गावातले आहेत.
डिंगणी गावातल्या 8 टीम आहेत.
गावातल्या 8 टीम आहेत.
8 टीम डिंगणी गावातल्या, टोटल 16 टीम आहेत. आणि आमच्या गावातल्या पण 2 टीम आहेत ना.
तुमच्या गावाला 2 टीम आहेत, पेरदवणे आणि घेवडेवाडी.
हो, आमची AB team आहे. तर बाकीचे दादा वगैरे गेले कुठे? हा कितवा राऊंड चालू आहे आता?
हा, पाचवा.
पाचवा. तुमची झाली? अच्छा, तुमची नाही ना या टायमिंगला?
आमची एंट्री नाही, आम्ही ऑर्गनायझर आहे ना.
अच्छा, ऑर्गनायझरने आज टीम वगैरे टाकलेली नाही आहे. आमचा शेवटचा सामना आहे. अजून किती? अर्धा एक तास? एक तास जाईल?
अजून एक मॅच झाल्यानंतर.
अच्छा, चल. आजचं ग्राउंड बघा काय भारी वाटतंय, जबरदस्त असं निसर्गाच्या सानिध्यात. आणि सिमेंट पीच आहे पुढे, हे बघा. आणि हा मध्ये आहे हा नाला, ह्या साईडला इकडे पण 6 आहे या साईडनी, असा पूर्ण 6 खूप मोठा आहे. तर आपल्या मॅचला टायमिंग आहे. हे सगळी पोरं मस्त ह्या टायमिंगला अशी सावली वगैरे आहे मस्त, साईडला झाडांची सावली आहे मस्त बसायला वगैरे. फक्त फिल्डिंगला वगैरे आहे थोडं ऊन. हे बघा कोंडातल्यांची मॅच चालू आहे. हो, काय आलं?
आपलं विन आलंय.
विन झालं?
हां हां, चेस करूया.
अरे वा,
झाला माझा
टॉस जिंकलेलं.
चेस करूया.
ओके, चला मॅच चालू झालेली आहे आणि 35 स्कोअर मारलेला आहे. आता आम्हाला चेस करायचे 36 3 ओव्हरमध्ये. पिच बघा कसं आहे, आबडधोबड आहे, असं वर खाली आहे थोडं. फक्त बॅटिंगला चांगलं आहे. सिमेंट पिच आहे. संकू आणि पम्यादा गेला आहे ओपनिंगला, बाकी टीम आपली इकडे आहे. अजय खाडेने काय डाय मारली यार, लागलं त्याला ह्याच्या गावात.
जागो.
काही नाही, क्रिकेटमध्ये चालतं.
चालतं ना, आउट झाला नसता ना मॅच विन केली असती. काय रे दिन्या, आम्हाला त्याचे मोठे मोठे षटकार बघायचे होते.
हा, येस. तर 26 तारखेला बघायला या फक्त.
कुठे आहे 26ला?
DPL ला उसरघर किंग सर्कल मैदान. किंग सर्कल नाही, किंग उसरघर.
नक्की येऊया दिव्याला ना, दिवा नक्की जाऊया बघायला.
किंग उसरघर दिवा.
मॅच चालू झाली आहे.
आपली हक्काची ती टुर्नामेंट DPL.
ओ BPLचा फुल फॉर्म काय?
डिंगणी प्रीमियर लीग.
अच्छा, DPL, Dingni premier league.
26 तारखेला आवर्जून बघायला या.
ह्याच्या अगोदर इकडे झाली ना आपली भटवाडीमध्ये 2 नंबरमध्ये. इकडे उभा बॉलर नाही. हा, हे शॉट खेळायचे 2-2 रनाचे. हा.
ए बाबा नको यार. ए उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हे मेलाच पल्ला झाले. हा वाईट आहे, वाईट आहे. भाग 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 पमेला.
हा गेला चार आहे वाटतं. दादा हे पम्याचा बॅटिंग घे ना, हे पम्याचा ट्राय घे ना. मार हा साय सा. हा हे पम्याचा ट्राय घे, पम्याचा ट्राय घे. लय लांबचा आहे, लय लांब.
बघ कसे शॉट खेळतात.
मला वाटलं असं त्या तिकडे टॉवर वर मारतोय.
हा कुठच्या तो टावर दिसला नाही.
संकू, ते करमचंदनी काय हे नाही केलं बा.
अरे टावर नाही दिसला यार. हारलेलं मॅच.
प्रोत्साहन करत होतो पाठी.
शट यार.
बसला बसला वर. तुझा तो व्हिडिओ यायला पाहिजे, एक बॉल मारला असतो पण बॅटीला लागला ना.
हा एक बॉलने काय होतंय रे. मी सिक्स मारला असा जवळ पुढे जाऊन.
एक एक बॉल महत्वाचा असतो.
दादावर विश्वास होता आज. वाफी
संकू काय तर पोस्ट आता काय तर.
काय नाही, शब्द नाही निघत आहेत. आता मॅच चालू झालेली आहे. भामटे म्हणजे आपली दुसरी टीम आहे. निम्या वगैरे खेळतो त्या टीममधून. तर ते आता त्यांची बॅटिंग चालू आहे. आपली बांदेवाडीची टीम आहे, डिंगणी बांदेवाडी, त्यांच्यासोबत आहे आणि त्यांची आता आहे फिल्डिंग. तर ही एक मॅच बघू, नंतर जाऊ घरी. भारी कॅच पकडले भाई. ट्राय ट्राय
पाणी द्या.
सिक्स मारणार पहिल्याच बॉलला सिक्स.
पहिल्या बॉलला पहिला सिक्स पाहून नंतर टोटल 11 रन आले एका ओव्हरला.
किती?
11 एका ओव्हरला 6 रन देऊन 5 बॉलला 5.
चला दुसरी टीम विन झालेली आहे. फायनल मारून या. आम्ही चाललोय आता घरी.
एवढं थांब ना, टी शर्ट चेंज करूया. हा टी शर्ट चेंज करूया.
अरे तुला कॅच उठवायची आहे.
कुठले?
आता सेकंड राऊंड चालू होतोय.
अरे पाठी गेलो पुढं बाउंड्री आहे, बाउंड्री लाईनला टच होतो.
आता मस्त आहे पिचवरती वातावरण भारी झालंय.
कॅच उचलले की पाठी जायचं, त्यापेक्षा बोललो पाठीच राहतो.
वाईट आहे, वाईट आहे. हवा ए हवा तू दे ना व्हाईट.
White ball.
असा नाही, तिकडे जाऊन व्हाईट दे. आपला रवींद्र मनवे रविदा उतरलेला आहे. म्हणजे अगोदर मस्त खेळायचा ना तो. अरे वन साईड प्लेअर होता मनवेवाडीचा.
एकदम वन साइड होता तो.
आणि
आतापर्यंत म्हणजे
आज त्याच्यावरती आलेली आहे बॅटिंग. बघूया त्याची बॅटिंग थोडा वेळ. शेवटची ओव्हर आहे. किती पाहिजे त्यांना?
14 पाहिजे होते.
वाईट आहे, वाईट आहे.
4 रन पळून काढले.
4 बॉल करून काय आता 6-12 आले.
6-12 जवळ आहे मॅच.
किती पाहिजे? 12.
6-12.
6-12 काय झालं?
4 रन पळायचे म्हणजे खायची का नाही आहेत. <laughs> हा मग ओ चला मैदानातून निघालेलं घरी.
मग अशी मान टाकला नाही एकाने.
पहिल्याच राऊंडला आज बाहेर गेली टीम.
कडक दुसरा बॉल.
पण काय नाही, पण जरी बाहेर जरी गेली ना, पण क्रिकेटमुळे का होईना मुंबईच्या ठिकाणी वाडीतले मुलं एकत्र येतात, भारी आहे. बाकी विनय नाही आला, विनय आला असताना कारण एक पूर्ण प्लेअर म्हणजे ऑलराऊंडर कमी पडला. म्हणजे कसं माहिती आहे, तो बॅट्समन पण आहे, बॉलर पण आहे, भारी खेळतो तो आणि कुठेतरी त्याची कमी जाणवली आत्ताच्या ह्या मॅचला. चला सगळे पोरं नाराज झालेत आणि काही जण गेले. आम्ही जरा थांबलो होतो, अजून एक दोन मॅच बघितलेल्या आणि आता निघालेल्या आहे. चला हा व्हिडिओ ते सेंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय.